आठ फूट जास्त इतकुसा गट्टा आहे आणि याचं वजन.
एवढं लाव काय करायचं?
तर मित्रांनो सुरुवात करतो बघा आपल्या त्याच कालच्या व्हिडिओला. तर काल रात्री बघा आपलं काय काम झालं नाही, ट्रॅक्टर बिक्टर सगळं मटेरियल बिटेरियल बघा दीपक भाऊच्या इथंच आहे. काल रात्री बघा जे कारागीर आहेत त्यांना यायला उशीर झाला बघा. तर आता फटाफट जाऊ बघा, आंघोळ बिगोळ सगळी झाली, जेवण बिवण करू एकदा आणि लवकर जाऊ, कारण की आज थोडं वातावरण बिघडलेलं बघा. आज पावसाचं वातावरण झालेलं बाहेर, काहीच गॅरंटी नाही. आता येतं जर पाऊस लागला ना तर आपलं ट्रॅक्टर काय आतमध्ये येणार नाही बघा. फटाफटा लवकर निघू बघा तिकडे. तर मित्रांनो बघा काल जे आहे का आपण हे चायनल नेणार होतो, पण याच्यावरती काय फिटिंग थोडीशी वाटत नाही होणार होती, कारण की बघा किती हेवी आहे, याचं वजनच अर्ध त्याच्यावरती भरून बघा. ठीक आहे, यालाच उचलाल पार हालत बी हालत होते बघा. आता जे आहे का याला बॅटरीसाठी यूज करू बघा. बॅटरीचं जे आपलं स्ट्रक्चर तयार करायचं आहे त्याच्यासाठी बघा काम आहे ते. तळवट घेतलं बघा, जर पाऊस आला बाय चान्स तर आपल्याला येता येता झाकण टाकायला. चावी चावी आहे बाई. हे काय बघतोय मी, आपला बाळा इथं मी यायच्या अगोदर हाजीर माणसाने बाबा आणून घ्या. एक मिनिट गाडी लावतो, गाडी पडन का काय नाही. मी यायच्या अगोदरच भाऊ पहिल्यांदा तीन चार वर्षातून होत असन की ट्रॅक्टर <laughs> पहिल्यांदा कोणी चालीत आणला का कोणाच्या हातात दिलाय. कस काय सिस्टीम ही पकड जरा.
लागेल काय तिथं?
हम्म वायर कट करा. काय दिसतंय ते? <laughs> ठेवायचे का अशी बांधायचे का? लय जड झाले.
खाली तिकडे
मला बसायला जागा नाही, पण काहीच जागा नाही आहे बा.
एक काम करतो का, ट्रॅक्टरचे खाली घेतो का?
बोला.
म्हणजे तू खाली जे लावतो का ट्रॅक्टर त्यातल्या पोझिशनला घे. हा नाही
हे हे होत नाही ना? एक मिनिट. हा
ते ते होतं ते ते आम्ही ते बघतो बारीक आमच्या डोक्यात काय बघायचं चाललंय.
ते होईन ते नंतर करायचं.
लाइटिंग नाही राहत आपल्यावर. <laughs> नाही हाय राव.
टेन्शन घ्या.
बसला.
हम्म.
हम्म, आलं. नट नट टाकून बघा नाही.
आलाच ते एखादा आला म्हणजे दुसरं आलाच.
ओके बघा टाकून
हो
ओके.
आला.
हम्म.
बसतं बसतं. पाच इंच
हे काय, हे पण बसलंय राव त्याच्यामध्ये, याच्यात गॅप आहे.
ते केलं नाही ते कोण.
हा असं
पाच इंचाचे पट्ट्या काढू लागते. पट्ट्या काढू का अँगल काढू?
पट्ट्या पट्ट्या पट्ट्याच काढा.
अँगल बसणार नाही तर.
पट्टच काढलं.
हां पातळ मधला अँगल आहे का?
हा, पट्टच काढ.
अर्धा इंची, अर्धा इंची का?
पण मग ते
अर्धा इंची असला तर भारी होईल.
अर्धा इंच.
हे होई
ते आत्ताच आणलं तर वाटतं.
हा तो भाग नाही राव, लय जाड आहे, नाही जाऊ ना.
हम्म?
नाही.
ह्यो ह्या सापटीत बसणार नाही, याच्यात बसला पाहिजे.
हां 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 प पट्टी मारली जमून ना ती.
हा पट्टीच काढा.
बाळ्या आणि काळ्या कारागीरचा ॲड्रेस द्यावा लागेल काय टाकून पत्ता.
हम्म, हा. आमच्या पिशवीत
या पट्ट्याला जरशी एडिंग मारा लागेल का नाही इकडच्या याला हाईट द्यायला.
काय आला? नाही नाही.
ते नट कोणचे आणलेत?
हम्म.
लॉकचे नट आहेत ते, सोपे नट नाहीत ते. असे हाताने काय आवळावते, हाताने आवळूच शकत नाहीत ते, हाताने आवळूच शकणार नाही.
हा
क्या बोलती कंपनी,
कंपनी सध्याला व्यस्त आहे कामात.
कुठं येसतंय कामात. आवाज आहे बा माणसाचा रुबाबी नात करते काय?
विषय आहे का
होय
यावाच लागतंय.
बसतंय आपल्याला काय पूर्ण टाईट करायचं टाइम बघू नंतर. सध्या बसतंय ते.
बस बस बस.
म्हणजे सेंटर घ्या, सेंटर घ्यायचं मग टपकून त्यात त्यात त्याचं. हम नमक है महाराज, जब चाहे जहाँ चाहे लगा सकते हैं.
<laughs> आम्ही ते समोरचा मारू का डायलॉग मग. हम भी वक्त आने पे <laughs> नहीं तुम्हारे पीठ पीछे लात मारे.
मस्त
हा
ओके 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 मग
आणि त्याला बरं आकाश.
बस
हम्म बस का
बस आपला.
इकडं दाबून धर माझ्या साईडनं.
फिक्स फिक्स बरं तस
हम्म. आधी मोठी विडी मारून
हे
दाबा त्याला हात. हां साठा ना दाबू, पट्टी दाबून
हात का.
हाताने हा हा ना बस.
हम्म बसायला शिफ्ट केलं.
हम्म.
बरं याला एडिंग जर केलीत काही या खालच्या बंब्याला पट्ट्या इथं ही डायरेक्ट अशी पट्टी अशी याला जर टाकली अशी याला
तुला आणखीन एक जर म्हणला तू अशी जर डायरेक्ट पट्टी टाकली सरळ आणि मग तिला आपण अशी ऍडजस्ट
हम्म डायरेक्ट तिथं अशी हा त्याला होल होल करायची समजा ऍडजस्टमेंटची
त्याला ऍडजस्टमेंट आपल्याकडे पा याच्याकडे भेटायचे पट्टे गोल काय थोडी थोडी अशी अशी थोडी बेंड मारायची, बेंड मारून
बरं चला हां घ्या तुमचं हे घ्या करू ते.
हा ते म्हणजे ते तिकडे.
हा याच हेच माफ करायचं नाही याला हे अल्टरनेटर का.
हा हेच माप, हा हेच माप, हेच.
असं सेम. मी काय म्हणतो ह्या बुशला आहे का कट बसन का त्या बुशला?
त्या आतमधलच्या
हा मग हा थोडा पायात लागला तो.
पण ते कट बसला का ते साला इकडे इकडे पळपळी केली नसते.
नाही, कट बसल्यावर कसं काय करू?
नटावर आवळीत येईल ना ती.
हा मग जमत तसं कट मारलं कट मारत नाही का काढून घ्यायचं काढून घ्यायचं.
हा, डबल चाकी टाकून बसून.
हम्म.
पण तुला काय घ्यायचं? आठ रेट हा आठ रेट
हा, ते नाही एकच आहे ना?
येतात
हम्म, एकच आहे दोन्ही पण.
चालतंय. ते पुढं आपला
आवडला का? हा आवड.
घरी गेलं तुपल्या द्वारने आवळे इतकं आवून त्याला मोकळी.
इतकं राशीत ठेवायला
हा
आपलं बघा ह्यो नट याच्यामध्ये बसणार बघा. आता हार्डवेअरच्या दुकानात आलो बघा नट न्यायला. ह्यो थोडासा मोठा होतो बघा, याच्यात ते चौदा नंबरचा नट बसवतो बघा, थोडसा मोठा व्हायला लागला. बघ बरं टाकून एकदा. हे हे माप बघ ना एकदा, याच्या मापात बघ ना.
पाटला पाटला
हम्म, ओके.
ते गोटा इथं याचा गोटा गोटा पळतोय मध्ये.
हम्म.
अभी आता
हुकलंच का डबल?
काय झालं
हुकलंच डबल.
काय झालं?
आधी इकडून गोट्याची घालायची त्याला.
तिकडून घालायचंय.
हा मी म्हणलं ती हुकतच ती लय बाऱ्या खोला लागत होती.
अरे वा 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 वा.
आता याने ती रामशर ही आतली बाजू कट हावा लागन,
कोणती कम
ही बाजू शिपला काढ लागणार.
कोबरा का?
हम्म.
हम्म हा बघ राम इथं असं दम धरणार आहे.
हे तोंड खालचं तोंड समजा.
सगळीच काकी.
ही ही उलची कसं कोपरा काढ.
बरं चालतंय, ओके.
अवपट सुपट डोपं लावणं चालू आहे. डोप <laughs> डोकं ए होय माणसा, आता नाही रेट, आता रेटन का?
जागेवर द्यावं लागणार
हम्म
ओके.
जागेवर.
जागृत
पत्रा खोललाय, इकडं काय काय पडलंय, तिथं बॅटरी, तिकडं ती लहानी बॅटरी, सगळा नुसतं सकाळपासून असाच राडा चालू आहे बघा गल्लीमध्ये. अर्ध झालंय आता. अल्टरनेटरचं आहे का बसवलंय बघा. मी थोडं बाहेर गेलतो गाडीवर. आता इथून पट्टी आपल्याला या नटाची ॲडजस्टमेंट करायची बघा, ही अशी टाईट टेप का. ओके
खाली कुठं बघा.
बॉक्स
दरपट्टीवर
टेप पकडा.
थोडी अजून आहे की नाही?
हम्म हम्म
ओके. हां
तर मागच्या बॉक्सात घ्यायचं हो. आज सध्या पुढच्या बॉक्सात करू आपण अटॅच.
एक मिनटं एक मिनट. एक एक काम करा ना, ते टेन्शन बघा ना किती आहे का द्यायचं त्या बेल्टला.
थांब थांब राम थांब राम.
थांब राम थांब.
पिच्चू पिच्चू तसं आहे का? अहो मालक, मी काय म्हणतो, खाली घ्या ना खाली ते. मग ते हे आव- मागचे ते जे नट लावायचेत का आपल्याला, ते नडणार नाही.
ते काय आहे मला बघू दे एकदा आता.
तसं नाही रे माणसं, एक मिनिट. हे पाय, असं असं आणि याच्यावरच बॅटरी ठेवायची अशी अशी वरती करा ना.
थांब रे, थांब ना तू, दम आहे का? गडीभर थांब ना, तुला गडीभर दम आहे का?
वर वरच्या ह्याच्यात, वरच्या ह्याच्यात नाही. हां, असं राईट, असं असं असं.
टाकावर बॅटरी बसते पहा बरं.
बॅटरी का
बिन बटकून मांडू.
बटकून मांडून कसं देईन मी? बटकून तुटलं तर मग बटकून राहीन ती मस्ती.
हम्म, काढा चल.
आता तरी उलटच झालं,
ही पट्टी खालून पाहिजे बहुतेक ना.
तरी उलटच झालं. ही बाजू पट्टी अंगा अशी पट्टी ती, हे त्याची लेवल नाही अंगात अशी.
काय?
हा राईट राईट राईट, आजची का आलं लेवल.
ओके.
आता बॅटरी ठेवून बघ त्याच्या साचत. आता बॅटरी का तुला का तो बरोबर त्याच्या आत लोडशे ना सगळं.
म्हणजे त्याला बाकीचा त्या पत्र्याचा सपोर्ट भेटतो मग.
बॅटरी उचल, बॅटरी पाठी मागचा आहे पटऱ्याचा त्याचं काय.
हा, पत्र्याचा मी तेच ना, मग पत्र्याचा सपोर्ट भेटतो आणि असं पण होत.
हा घे चिटकून सगळे आता कुठे हा
बसली.
बस का?
ओके ओके, बसली एकदम. पलीकडे ती गेली.
बॅटरी लय साईडला गेला, तसं नको करू.
हा
घ्या काढून.
आज तू चल रे.
मग हल्ली इकडची लिओ फास्ट आणि एक्सेड चाळीस एम्पियर. वॉरंटी किती वर्षाची येईल? अडीच. हिला आहे दोन वर्षाची.
हम्म,
आता ऐका, अरे दोन मिनिट थांबा, थोडं इकडे या, कारण बॅटरी
आपल्याला एका समोर घ्यायची बघा.
हम्म, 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 हम्म.
बसायला जडत ती काढा लागला आहे की नाही.
मारा मारा.
सोडा.
बॅटरी मांडून बघा लागेल का नाही?
खालीच जा, अर्धा लेवलवर गेलो, अर्धा लेवलला राईट. ही खाली अजून. हम्म, बस.
हा, काय लोक यायला लागली. फायनल फिटिंग झाली भाऊ,
एवढी ना हा आपल्या आपल्यापेक्षा मोठं टाकलं ना बाबांनी.
बॅटरी बसून झाले भाऊ.
हा चालतं चालतं, ठेवा एक मिनिट ठेवा.
होय माणसं, हे बाई काय अडचण नाही.
फिट केलं तुम्ही?
होणार हो ते पण ते कसं घासावं लागेल जरशी इथं न नडत इथं.
हो ठेवतो, थांबा. सोडा.
प्लस कोण झाला, मायनस करून गेला का?
बरं झालं उलट ते बो तिथं लागत असते आळ.
हा, काय नाही, मापात आहे, एकदम मापात आहे. काय नाही एवढं.
खाली दाब थोडं माहिती. हां बस.
बॉक्स मारा सर.
ते पट्टी काढ.
हं, टाक. हो हा केला. नाही चाल ना होत. हं, बालन का एवढा.
सोड सोड सोड.
तर मित्रांनो टाइम चेक करा बघा एकदा किती वाजलेत. सहा पाव सात वाजा लागलेत, पावणे सात. सकाळी आलतो आपण बाबाची इथं बघा साडेआठला.
बरोबर.
पी टी तयार झाली. काही कोणत्या कोणत्या गोष्टी नाही आल्या त्या उद्याच्याला सांगन व्हिडिओमध्ये. आता बघा ट्रॅक्टर आणायला चाललो आहे, थोडं घरी आलतो बघा. आता बाकीचा पार्ट उद्याच्याला घरी गेल्याच्या नंतर मस्त निवांत सगळं दाखीन कसं कसं झालं.